कोंडी येथून सोलापूर शहरात कॉलेजसाठी निघालेल्या रिक्षाला एम एच तेरा सी टी चौऱ्याण्णव एकोणऐंशी सोलापूर विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याकडून सोलापूरकडे चाललेल्या कारने जोरदार धडक दिली आहे. ही धडक इतकी जोरात होती की यामध्ये बसलेली भाग्यश्री कांबळे ही विद्यार्थिनी रिक्षातून फेकली गेली. मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून फेकली गेलेली भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर आपटली. यामुळे तिला गंभीर दुखापत झाली आहे. त्याचबरोबर रिक्षात तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण ऐश्वर्या जगन्नाथ सोडगी वय एकोणीस ही या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. तिच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्याचबरोबर या अपघातात रिक्षात असलेला आदित्य सुनील भोसले वय चौदा हा आठवी शिकणारा विद्यार्थी गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी सोलापूर शहरातील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर ऐश्वर्या सोडगी हिच्यावर अश्विनी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच कोंडी येथील तरुणांनी जखमींना सोलापूर शहरातील रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच भाग्यश्रीचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. कोंडीत हळहळ. भाग्यश्री कांबळे ही शहरातील गांधीनाथा कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. वडील निवृत्ती कांबळे हे शासकीय सेवेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी असून भाग्यश्रीला एक बहीण आहे. भाग्यश्रीच्या अपघाती मृत्यूमुळे कोंडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव निवृत्ती रामचंद्र कांबळे, मुक्काम पोस्ट कोंडी, तालुका.
हां. काय झालं घटना काय?
मग सकाळी येत असताना शाळेचे विद्यार्थी रिक्षात होते.
हं.
त्या विद्यार्थ्याला रिक्षात बसून जात असताना मागणं एक फोर व्हीलर येऊन मागातनं टक्कर दिली.
हं. हं.
त्या टक्करमध्ये माझी मुलगी भाग्यश्री निवृत्ती कांबळे हे गंभीर जखमी झाली होती आणि इतर दोन विद्यार्थी होते त्या शाळेतले, ते बी गंभीर जखमी झाले त्यात.
हं, हं. किती वाजता झालं घटना?
ते सात वीसला ते अ, अ, विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ.
सकाळी. कुठं झालंय? कितवीला होती मुलगी शिकायला भाग्यश्री?
माझी भाग्यश्री अकरावीला होती, अ, गांधीनाथा कॉलेजला, Science class.
कुठल्या कॉलेजला? बरं. हं. अ, कसं घडलं हे अपघात काय माहिती माहिती म्हणजे माहिती मिळाली?
सकाळी सकाळी शाळेला जात असताना मागातनं फोर व्हीलरने टक्कर दिली ना.
धडक देणारा सापडला का पळून गेले?
पळून गेला तो, थांबलाच नाही.
तुम्हाला कशी कळाली घटना?
मी सकाळी अ, त्यांच्या मागं मागंच मी सकाळी काय तर कामानिमित्त बाहेरच चाललो होतो.
हां.
मग ते विद्यार्थी माझी मुलं वगैरे ते रिक्षातच होते.
हं.
मग ते रिक्षात त्या ह्याच्याने जात असताना रस्त्यानं मी सर्व्हिस रोडनं येत होतो खालनं.
हं, हं. हं. हं, हं. गर्दी बघून तुम्ही
मग मी ते विद्यार्थी टक्कर मारल्यावर जे खाली पडलेले विद्यार्थी समजे, मग त्यात माझी मुलगी होती.
हां, हां. हां.
मग ती माझी मुलगी आणि इतर एक दोन मुलं त्यांना गाडीत घालून सिद्धेश्वर हॉस्पिटलवरून परत अश्विनी हॉस्पिटलला ॲडमिट केलं त्यांना.
हां. डोक्याला मार लागला?
हो, हिला भाग्यश्रीला डोक्याला मार लागलेला होता, माहीत झाली.
घरी घरी अजून कोण किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलीच होत्या.
हं.
दोन मुलीपैकी आता भाग्यश्रीच तर माहीत झाली.
तुम्ही काय काम करता?
मी शासकीय कर्मचारी आहे पी डब्ल्यू डीमध्ये.
ओके.